नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस म्हटलं की वेगळं चमचमीत आणि थोडंसं झणझणीत तिखट काहीतरी खावंसं वाटतं, पण बाहेरचं नको.
मग घरात बनवली झणझणीत अशी मिसळ.
इथे सर्वात प्रथम मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता थोडं पाणी घालून कुकरमध्ये याच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे मी चार कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेत आहे. इथे कांदा चिरून झालेला आहे, तो एका ताटामध्ये काढून नंतर कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर मटकीचा जो कुकर आहे तो मी गॅसवरतून खाली ठेवलेला आहे आणि आता तव्यावरती खोबरं घातलेलं आहे, ते छान लालसर भाजून घेणार आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, ते मी ताटामध्ये काढून घेत आहे. खोबरं काढून घेतल्यानंतर भाजलेले कांदे तव्यावर घालून ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. खोबरं आणि कांदा जेवढं छान भाजले जाईल तेवढा मिसळला रंग छान येतो आणि म्हणूनच खोबरं आणि कांदा हा कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा देखील भाजून झालेला आहे, तो काढून घेऊन मी तव्यावरती चार हिरव्या मिरच्या घालून त्या व्यवस्थित भाजून घेणार आहे. मसाल्याच्या कुठल्याही भाजीमध्ये थोडीशी हिरवी मिरची घातली की त्याची चव अप्रतिम येते. मिरची भाजलेली आहे, ती आता काढून घेत आहे. हे सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि आता गॅसवरती कढई ठेवून फोडणीची तयारी करून घेत आहे. त्यासाठी त्यात सर्वात प्रथम तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने घालून घेत आहे आणि आता हा कांदा व्यवस्थित छान खमंग परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यात सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट, दोन चमचे घरगुती मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा मिसळ मसाला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि नंतर यामध्ये मिक्सरमध्ये वाटलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून परतून घ्यायचं आहे. इथे वाटण व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये उकडलेली मटकी घालून घ्यायची आहे. मटकी घालून झाल्यानंतर यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे, ते पाणी घालत आहे. कुठलीही रस्सा भाजी किंवा आमटी असो त्यासाठी नेहमी गरम पाणीच वापरायचं, म्हणजे भाजीचा रंग छान येतो. आता इथे पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक पाच मिनिटे याला कमी गॅसवरती छान उकळी येईपर्यंत शिजून देणार आहे. तुम्ही इकडे बघू शकता मिसळला छान रंग आलेला आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झालं की एक दोन ते तीन मिनिटे छान मिसळ शिजू द्यायची आहे आणि सर्व करायची आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.